लंके साहेब आपण स्वतः या ठिकाणी वारकऱ्यांची सेवा बजावतात काय उपक्रम राबवतात वर्षात एकदा महाराष्ट्रातील तमाम घोळे भाबडे भक्तगण आपल्या पांडुरंगाच्या भेटीला जात असतात असंख्य हजार हजार किलोमीटर भाविक या रस्त्याने जात असतात त्यांची कुठे जे आपण सेवा केली पाहिजेत या हेतूने आम्ही प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक नाश्त्याची व्यवस्था केली एक वैद्यकीय कक्ष ठेवला त्यामध्ये नाश्त्यामध्ये चहा असू वडापाव असू भजेपाव असू प्रत्येकाची बिस्करीची बाटली असू बिस्किट असू आणि वैद्यकीय कक्षामध्ये आमचे दहा अकरा डॉक्टर त्या ठिकाणी काम करतात एखादा जर एखादा भक्त एकदम थकला तर त्याचे सुद्धा दाबून देण्याचं काम आमच्या या ठिकाणी प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते करत असतात हे आमचं कर्तव्य आहे कारण पंढरीच्या पांडुरंगात भेटीला येणारा भक्त हा एकदम भोळा भाबडा भक्त असतो त्यामुळे त्या भक्तांची सेवा करणे हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे आपण पार पाडलं पाहिजे साहेब आपण या ठिकाणी स्वतः काम करत आहात आणि वारकऱ्यांची सेवा बजावत आहात एक खासदार एक लोक लोकप्रतिनिधी जनमानसात मिसळून काम करत आहेत साधारण इतर जे लोकप्रतिनिधी आहेत ते असे काम करताना दिसत आहेत काय आपल्या भावना आहेत पंढरीच्या वाटे येणारा कोण खासदार एक कोण आमदार हा महत्वाचा नाही तो आपल्या पांडुरंगाचा भक्त असतो त्यांनी भक्ताप्रमाणेच काम केलं पाहिजे राजकारणामध्ये बऱ्याच पुढाऱ्यांना व्याख्याच माहीत नसतील लोकप्रतिनिधी याचा अर्थ तो जनतेचा सेवक असतो त्याने जनतेची सेवा केली पाहिजे त्यामुळं मला या पद्धतीने मी सेवा करण्याचं काम करतो मी वेगळं काही करत नाही मी सेवक आहे मी माझ्या मतदारसंघातला सेवक आहे आणि या ठिकाणी पांडुरंगाचा एक भक्त आहे त्यामुळे मी माझ्या भक्तांची सेवा करतो मी हे आमदार खासदार कोण नाही इथं साहेब आपण कोविडच्या काळात देखील न भीता कोविड सेंटरमध्ये जात होता आणि लोकांची सेवा करत होता काय सांगाल आणि आता वारकऱ्यांची सेवा कोविड मध्ये अशी परिस्थिती होती की ही सृष्टीच राहती का नाही अशी परिस्थिती होती त्यावेळेस रक्ताचे नाते एकमेकाला विसरले व त्यावेळेस मी प्रत्येकात मी देव पाहिला प्रत्येकात पांडुरंग पाहिला आणि त्या माझ्या पांडुरंगाच्या सेवा करण्याचं काम मी त्या कोविडच्या कालखंडामध्ये केलं म्हणून ते तीस हजार लोकांना उपचार देऊ शकतो आणि ते तीस हजार लोक एक सुद्धा डेथ नाही झाली सगळ्यांना त्या ठिकाणी अतिशय <laughs> चांगल्या पद्धतीने उपचार देऊन लोक घरी गेले व्यवस्थित सर काय पांडुरंगाला काय साखळ्या घाल काय मागणं माग पांडुरंगाला एकच साखळं घालतो मी का हे महाराष्ट्रातील अशंख्य भोळे बाबडे भक्त आहेत ना हे सुखी झाले पाहिजेत माझ्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर काय हसू पाहिजे हेच मी माझ्या पांडुरंगाला प्रार्थना करतो